नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या मम्मीज कोल्हापुरी किचनमध्ये. श्रावण चालू झाला की पहिला सण येतो नागपंचमीचा. नागपंचमीला केला जाणारा पारंपरिक असा पदार्थ म्हणजे kanavale. काही ठिकाणी पुरणाचं सारण भरून दिंडे केले जातात आणि काही महाराष्ट्रातील भागात गूळ खोबऱ्याचं सारण भरून kanavale केले जातात. आज आपण तीच पारंपरिक कानवलेची रेसिपी तयार करणार आहोत. ती रेसिपी करण्यासाठी मी काही टिप्स अँड ट्रिक्स दिलेले आहेत, त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग सुरू करूया. त्यासाठी आपल्याला एक वाटी गव्हाचं पीठ व्यवस्थित भिजवायचं आहे. तेल आणि थोडंसं मीठ घालून थोडंसं घट्टसरच भिजवायचं आहे, मऊ भिजवायचं नाही आहे, नाहीतर आपली kanavale चामट होणार. आता एका कढईमध्ये एक टेबलस्पून तूप घ्या. तूप गरम झाले की ओले खोबरे एक वाटी त्याच्यामध्ये परतवून घ्या. तुपामध्ये ओले खोबरे परतल्यामुळे आतलं सारण खूप खमंग लागतं. तर त्याच्यामध्ये अर्धी वाटी गूळ टाका. गुळाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता, पण गुळाचं प्रमाण जास्त झालं की आपली kanavale जेव्हा आपण वाफ देतो तेव्हा ती फुटते आणि सारण बाहेर येतं. त्यामुळे गुळाचं प्रमाण अगदी व्यवस्थितच ठेवा, खूप जास्तही नको. आता व्यवस्थित तो गूळ विरघळून घ्यायचा आहे. फक्त गूळ विरघळण्याइतपत आपल्याला मिक्स करायचा आहे. तर वेलची व जायफळची मी पावडर केलेली आहे, ती एक टीस्पून टाका. सारण मऊसरच पाहिजे. तर गूळ पूर्ण विरघळलेला आहे. गूळ व्यवस्थित मिक्स झालेला आहे. असं हे सारण आपलं तयार झालेलं आहे. इकडे पाणी उकळत ठेवायचं आहे. मोदक पात्रात मी पाणी उकळत ठेवलेलं आहे. आता आपण सारणाच्या हिशोबाने गोळे करून घेऊया. पीठ लावायचं नाही, तेलावरच गोळे आपल्याला लाटायचे आहेत. थोडंसं तेल घेऊन आपण तेलावर लातंबी लाटूया. खूप पातळ किंवा खूप जाड लाटायची नाही आहे. त्याच्यामध्ये भरपूर असं सारण भरायचं आहे, कारण सारणाशिवाय ते kanavale चांगले लागतच नाहीत. आणि त्याला मुरड घालायची आहे किंवा नुसता चिकटवले तरी चालतील. अशा पद्धतीने आपल्याला सगळे kanavale करून घ्यायचे आहेत.
मुरड घातल्यामुळे सारण बाहेर यायची भीती राहत नाही. या पद्धतीने आपले सगळे kanavale तयार झालेले आहेत. स्टीमरला खाली तेल लावायचं आहे, त्याच्यामध्ये व्यवस्थित kanavale लावून घ्यायचे आहेत आणि पाणी उकळल्यानंतर आपल्याला हे kanavale त्याच्यावर ठेवायचे आहेत. गच्च झाकण झाकायचं आहे, त्याच्यामुळे स्टीम बाहेर पडणार नाही. पंधरा ते वीस मिनिट आपल्याला हे वाफवायचे आहेत. चकचकीत दिसायला लागल्यानंतर ओळखायचं की आपले kanavale झालेले आहेत. तर त्यानंतर गार झाल्यानंतर आपल्याला हे kanavale प्लेटमध्ये काढायचे आहेत आणि त्याच्यावर वरून तूप घालून आपला नैवेद्य नागपंचमीसाठी तयार झालेला आहे. अगदी करायला सोपी अशी रेस रेसिपी आहे. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया अशाच नवीन आणि पारंपरिक रेसिपींसाठी. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त राहा.